संगोळी सोसायटीचे डिपॉझिटर ज्यांनी ज्यांनी क्लेम सबमिट केले होते ऑफिस ऑफ कॉम्पिटंट अथॉरिटी बँगलोरला, त्यांच्या क्लेम जेवढे पण त्यांनी सबमिट केलं होतं, जे पण आम्ही फॉर्म दिलं होतं, त्यांचं सर्व रिजेक्ट करून त्यांनी एक नोटीस पाठवले आम्हाला. याच्याबद्दल आम्ही प्रोटेस्ट करायला लागलोय. काय म्हणजे त्यांचं जे ऍक्ट आहे, ऍक्शन आहे, इनजस्ट आहे आणि हे व्हायोलेशन आहे आमचं आर्टिकल 21चं, जे आम्हाला संविधानाने दिलेलं आहे. आमचं आयुष्य, आमचं लाईफ ह्या पैशावर डिपेंडेबल आहे आणि आज सरकारच आम्हाला सांगते की हे डॉक्युमेंट तुमचे प्रॉपर नाही आहे आणि तुमचं क्लेम रिजेक्ट करतो. मग आम्ही जायचं कुठे? एक गोरगरीब माणूस कुठे जायचं? सर्वांनी ऑनरेबल कंझ्युमर फोरमनी भरपूर ऑर्डर काढले आहेत आनंद अप्पू गोल्डच्या अगेन्स्ट की ते पैसे द्या. खरं आनंद अप्पू गोल्ड कुठे आहे कोणाला पण माहीत नाही आहे. पैसे कोण देणार? आम्हाला एक आशा होती, आम्हाला एक विश्वास होता की सरकार आमचं काहीतरी आम्हाला जस्टिस देईल, काहीतरी आमच्यावर अत्याचार होणार नाही आणि सरकार ह्याच्यामध्ये लक्ष घालून काहीतरी करणार. खरं आज सरकारकडनंच आम्हाला असं लेटर यायला लागलेत, म्हणजे आम्ही जायचं कुठे? एक गोरगरीब माणूस जायचं कुठे? आता बँगलोर जायचं म्हणजे सर्वांना हे शक्य नाही आहे. मॅक्झिमम लोक ह्याच्यामध्ये सिनियर सिटीजन आहेत, ते कसं जाणार? त्यांना न्याय कसं मिळणार? किती तर लोक ह्याच्यामध्ये मरून गेले पाप, हे विचार करून करून पैसे बुडाले म्हणून मरून गेले, त्यांना तर जस्टिस मिळालंच नाही. आता जेवढे जिवंत आहेत त्यांना तर जस्टिस द्या, त्यांना तर त्यांचे पैसे द्या. हेच आमचं एक मनवी आहे आमचे ऑनरेबल DC साहेबांना आणि सरकारला पण, गव्हर्नमेंट ऑफ कर्नाटकाला पण, की हे अन्याय करू नका आमच्यावरती. आम्ही काय मागत नाही आहे, आमचे पैसे जेवढे होते तेवढेच द्या. काय नाही तर फुल नाही तर फुलाची पाकळी तर द्या, तर काय तर द्या. हे गरीब लोक कुठे जाणार? पूर्ण आयुष्याचं पुंजी होती जी, प्रॉव्हिडंट फंड होतं, पेन्शन होतं, सरकारमध्ये जे काम केले होते ते सर्व लोकांनी पैसे ठेवलेले आहेत. एक हे विश्वासवर की त्यांना काहीतरी चांगलं रिटर्न मिळेल म्हणून. त्यांची चूक आहे काय? पुढे समजा आमचं प्रोटेस्ट आज आहे, समजा आमचं काय पण ॲक्शन घेतलं नाही सरकारने, मग आम्ही 7 दिवसानंतर इकडे येऊन आम्ही भूक हडताल करणार आहे, जोपर्यंत आमचे पैसे परत येत नाही तोपर्यंत. आणि इकडेच नाही, आम्ही बँगलोर ऑफिसला पण जाऊन, ऑफिस ऑफ कॉम्पिटंट अथॉरिटी समोर जाऊन, विधानसौधाच्या समोर जाऊन आम्ही हे भूक हडताल कंटिन्यू ठेवणार आहे जोपर्यंत आमचे पैसे मिळत नाही. आणि माझं नाव ॲडव्होकेट नितीन सिंग राजपूत.